देवराव खडे, दर्यापूर तालुका आठवले गटाचा तालुका प्रतिनिधी आणि दर्यापूर तालुक्याचा अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष. मी तेवीस सहा दोन हजार सव्वीसला मा कार्यक्रम होता, तर मी कृषी उत्पन्न बाजार समितीचा हॉल भाड्याने घेतला होता. भाडे भाडे दोन हजार रुपयाची पावती मला दिली, परंतु भाडे माझ्याजवळून अकरा हजार रुपये घेतले. मी सभापती साहेबाला तेव्हाच त्याच रात्रीत फोन केला. सभापती साहेब म्हणत मला येऊन भेटा. स मातकर साहेबाला फोन केला. मातकर साहेब म्हणा मला म्हणाले येऊन भेटा, परंतु मी भेटण्याला गे गेलो असता डायरेक्ट तक्रार दिली. तक्रार दिल्यावरही त्यांनी मला पावती दिले नाहीत. तशीच एक तक्रार मी ए आर ऑफिसला दिली. ए आर ऑफिसमध्ये माझी सोमवारला सुनावणी आहे. करिता मी माझ्यावर झालेला अन्याय दूर व्हावा व असेच इतर लोकांच्या जवळून पैसे घेतले असतील तर त्याचेसुद्धा पैसे परत भेटावे, माझे पैसे पै पैसे मला परत भेटावे. आणि हा जो भोंगळ कारभार आहे कृषी उत्पन्न बाजार समितीचा, हा भो भोंगळ कारभार चौट्यावर यावा म्हणून मी रीतसर तक्रार कृषी उत्पन्न बाजार समितीची तक्रार ए आर ऑफिसकडे दिली व कॉटन मार्केटला मातकर साहेबाकडे दिली, म्हणून मी माझी मुलाखत देत आहो.